जय गुरुदेव, ग्रेट रॅन्स मॉर्निंग. हे आहेत आमचे दाजी. नाव सांगा तुमचं.
शंकर यशवंत गव्हाणे.
गव्हाणे, वडगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना.
हो.
अगोदर समस्या सांगा, काय काय होत्या तुम्हाला?
तोंडामध्ये गाठ होती डाव्या बाजून अशी एवढी.
गाठ होती.
हो.
चरबीची. आणि आणखीन शुगर?
शुगर होती. हे टोंगळे कमरापासून दुखत होते.
हाड दुखत होते, गुडघे, मणके दुखत होते.
हो.
आपण यांच्यासाठी अमृत ज्यूस, डायबोजी आणि हे आर्थोजी सजेस्ट केलेलं आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून हा निरंतर डोस चालू आहे. तर आता आता तुम्हाला याच्या माध्यमातून काय काय अनुभव आला हा तुम्ही तुमच्या तोंडून सांगितला पाहिजे.
अनुभव म्हणजे गाठ जिराली एक. आणि शुगर तर राहिलीच नाही.
शुगरला फरक आहे.
शुगर म्हणजे काहीच नाही.
शुगरही नॉर्मल झाली.
नॉर्मल नाही, चेक झाली.
आणि टोंगळे हे समजे असे नील झाले.
चांगल्या पद्धतीनं जेवणसुद्धा जातं.
जेवण भरपूर चांगलं.
झोप लागते.
हो.
आता तुम्ही सगळे फ्रेश आहात. मग तुम्ही जगाला काय संदेश द्याल? हे सगळ्यांनी घ्यायला पाहिजे का नाही?
घ्यायलाच पाहिजे.
नक्की, धन्यवाद. चांगला अनुभव आहे तुमचा आणि असाच अनुभव तुम्ही जगाला पुढे सांगितला पाहिजे.
हो, हो.
धन्यवाद. ग्रेट रॅन्स मॉर्निंग.
चांगलं.